नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, हा कानसई नाला, पूर्वीची वालधुनी नदी. बघा, ही नदी वाटते का का रान वाटतं, जंगल वाटतं ना? हिरवच हिरवं दिसतंय. कुणाला वाटलंय काय हिरवळ आहे, पण मित्रांनो, ही नदीच्या पात्रात अनेक वेली वनस्पती उगलेल्या आहेत. पहिले कचरा पडला आणि त्या कचऱ्यावर या पानवेली असतात. बघा पुढे बघा, त्यांना फुले पण आलेली बघा. तर हे जे निसर्गाचं स्वरूप आहे हे बरोबर नाही, कारण नदीचे पात्र हे वाहत असतं, पण आपण त्याच्यात घाण जर टाकली तर अनेक ह्या वनस्पती या उगलेल्या आहेत. आणि बघा पात्र कसं वाहणार, स्वच्छ पाणी वाहतं, पाणी हे स्वच्छ असतं, पण जर पाणी जमा झालं, ते जमलं, ते घाण, आणि त्यामुळे ते पाणी सडतं, वस्तू सडतात आणि पाणी हे गढूळ काय आणि काळं काय, सगळं काही पाणी हे विष विष विषच तयार असतं समजा ते. त्याच्यात ना मासे जगू शकत ना त्याच्यात कोणता जीव जगू शकत. तर असं हे पाणी नदीची अवस्था आपण केलेली आहे. तर मित्रांनो बघा, नदीत कचरा टाकू नका. माझी विनंती असते, कित्येक व्हिडिओ मी पाठवले पण तरी लोक अनेक आपला घरातला कचरा इथं डायरेक्ट नदीत असं चालू गाडी असते आणि डायरेक्ट चालू गाडीत हे नदीत कचरा टाकतात. इकडे पण आहे तशीच अवस्था. हा, पक्षी येतात आपले बिचारे काहीतरी खाण्यासाठी, पण काय करणार, अशी अवस्था असणार तर ते पण मजबूर झालेले आहेत. बघा या बाजूला बघा, दूरवर बघा किती कचरा जमा झालेला आहे. आणि हा कचरा आणि हे काळं पाणी, अरे आपण स्वतःहून आपल्याला काळ्या पाण्याची शिक्षा करतोय. हा, पूर्वी होती ना काळ्या पाण्याची शिक्षा झाली, एका बेटावर असतं ते समुद्राचा. आणि बघा आता हे प काळे पाणी आणि हे बगडे बघा तुम्ही, आले बिचारे काहीतरी आशेने. पाणी कसं आहे ते बघा, किती काळं आहे आणि हे बगडे किती स्वच्छ दिसत आहेत, पण ते बिचारे मजबूर पोटासाठी. हम्म तर बाबा हो, अशी अवस्था करू नका. दूरवर बघा तो किती कचरा आहे, बाटल्या काय, कचरा काय, थैला काय, प्लास्टिक काय. तर अशी अवस्था करणार ना तर पाणीच काय प्यायला तुम्हाला कशालाच पाणी मिळणार नाही. आणि माणसाची अवस्था अशी होईल की माणूस श्वासासाठी आणि एका थेंबासाठी जीवन मरणाची लढाई लढेल, पण तो जीव हा कासावीस होईल.
गुदमरून मरेल. तर असं करू नका. पाणी स्वच्छ ठेवा, नद्या स्वच्छ ठेवा, तलाव स्वच्छ ठेवा. तर बी आर पाटीलची विनंती. जय हिंद, जय भारत. आणि पाणी स्वच्छ ठेवण्यासाठी किंवा नदी नाले स्वच्छ ठेवण्यासाठी कचरा नदीत टाकू नका, तरच आपलं भलं आहे. ओके, चला बाय.